महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेल्या अंतर्गत वादावर SunilTatkare यांनी आता टीका केली आहे. एकमेकांवर खापर फोडण्याची महाविकास आघाडीत स्पर्धा सुरू असल्याचं तटकरे म्हणाले, तर महायुतीत चांगला समन्वय असल्याचं देखील तटकरेंनी स्पष्ट केलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला पूर्णपणाचं अपयश आलं. स्वाभाविकपणाने त्या अपयशाच्या नैराश्यातून काँग्रेस असेल, पवारसाहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उबाठा असेल, यांचे नेते आणि कार्यकर्ते काय अजून सावरलेले आहेत असं काही दिसत नाही. एकमेकाच्यावरती खापर फोडण्यासाठी प्रत्येकाच्या स्पर्धा त्या ठिकाणी लागल्यात. त्या स्पर्धेचाच एक भाग म्हणजे स्वतंत्रपणाने निवडणुका लढवण्याची केलेली घोषणा. अर्थात प्रत्येक राजकीय पक्षाला आपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे ते ठरवण्याचा अधिकार राहू शकतो. पण गेल्या तीन चार दिवसात परस्परांच्यावरती जी काही चिखलफेक होते आहे, विशेष करून विधानसभेच्या निवडणुकीच्या पराजयाची आणि निवडणुकीमध्ये पराजय झाल्याच्या नंतरच्या समन्वयाबद्दलची, ती मात्र दिसतंय की नेमकं काय चाललंय.